मित्रांनो बघा, आम्ही आलोय मस्तपैकी आपल्या पिंपरणी खाली. आता हे
पिपरी नक्की कोणाच्या वाटणीला आली?
शेत आपलंच आहे क्षेत्र सगळं. हे आलोय पिंपरणी खाली. जाता जाता म्हणले एक पिंपरणी खाली रील काढूया म्हणून तिकडून बघा
आणि आम्ही बाजरी खुरपली.
हा, पूनम आली बघा पळत तिकडून.
आळ्याला पाणी कमी.
इकडे सोमादादा प्रियंका ताई.
परत मला वाटलं अशा आल्या.
नो.
I I I I I I I.
का तसं करताय?
माझ्या हाताखाली येत जाऊन चार वेळा तू रट्टा खाते.
तुमच्या हाताखाली मी नसतेच. तर पारंबा खेळूया का?
ऐ खेळ खेळा सरप सरपारंबा खेळूया का?
तोडून काढले दोघांनी. शाळेत येतो म्हणजे आमच्या मैत्रिणी येता जाता शाळेतला झोका खेळायच्या शाळा सुटलं.
अ प्रियंका ताई, अ प्रियंका ताई, मी काय म्हणतोय, हा, ते सुरपारंबा
अजून देतो, अजून देतो.
हा
सुरपारंबा खेळूया का? हा चला वर चढा बरं.
वर नाही
मग कसं खेळाय सुरपारंबा? सुरपारंबा कसं
खालती खेळते ती वा.
वरच असतंय आत खाली.
अरे
महेश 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 मला मला तात्या इंचू आहा, महेश तात्या आहा. लक्षाचा ट्राय करतोय आवाज काढायचा.
<laughs> बरं झाड कसं आहे काय म्हणजे आहे झाड कसं आहे?
झाड क्वालिटीचं
कोणती काढली रील तुम्ही?
काढलीच नाही अजून.
आले मग शंभूला बोलवलंय.
शंभू आला काकाला पोरं घेऊन.
ती गाडीत बसली होती.
लगा लग्नाच्या आधीच तुझा असा हाल लावलेत लागा बाच्यानी मामीनी.
काय त्याला बायका आताच काकाला द्यायला लागले करायची.
येते
बायको करायची आहे? अरे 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 अरे
त्यांना मामीची पाहिजेच नाही पण नको मामाची एक बी नको.
हा हा
मामीची नको आणि मामाची पाहिजे काय? मामाची बी नको आणि मामाची बी नको.
नकोच नाही, तेच बरोबर आहे ना. नात्यात तोंड ना कुपसा गेलेलंच बरं नाही. पुन्हा ही एकतर मामीचं नातं पुन्हा सासूचं नातं.
तुम्ही लांब आलाय का? का नात्यात आलाय? लांब आलाय नात्यात नाही आम्ही कोण, आम्ही पण नाही बाया.
त्या सोमादादा तरी वेगळंच असते काय ना काय त्याच्या आईला तरी.
आधी त्या बायकोला बारकं लेकरू असल्यासारखं खेळवतच असतं.
घ्या बरं उचलून तुम्ही एकदा.
उचललं. ओ बघा की.
काय काय निलेश भाऊने नाही म्हणून मी गेलो ना असं ऑफर आली तिकडे पण.
ओ भाऊजी इकडे बघा, भाऊजी इकडे बघा. ओ प्रियंका ताई इकडे बघा.
प्रिया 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 प्रियंका ताई बी नाही नाही म्हणते, त्यांनी मिठी मारते ते की.
अरे ही पिपळाच्या झाडाखाली हाडळ असते, हाडळला उचलून घेतलं का तू? हा? काय तरी तुझं भाऊ एक हाडळच असती, बायको एक हाडळ असते का?
जे म्हणून ते करतात, माझा हाल करतात.
हो कसलं काढलं मी बघितलं.
होय हाल करते काय?
मग हाल करतात काय पण म्हणू नका, काय म्हणून ते करतात. माझा विचार करत नाही.
आईला काय का म्हणाय, माणूस जरा वेगळा दिसते.
विचित्रच आहे, हाय कसं आहे मग?
कसा संसार केला दहा बारा वर्ष?
अगं कसा केला
बघा की हे तीन झाले हो का, ही एक दोन एक. हे बघा.
सोमाचा विषय लय हार्ड आहे बाबा, आहे ना ग?
लय काय पण बोलतात ते. मला रात्री बसणं माहित आहे.
पण दादा तुम्ही तुमच्या बायकोला कधी उचलले का?
हो हो चालेल
उचला बर, आमच्या देखत एकदा उचला बर.
ते देखत नाही दुसरं.
नाही नाही बघू.
चल ना.
पाडू नका, चल ना.
अरे
तुका उचलून घेतलं, मी घेतलं
काय
शेंगा मी उचलून घेतलं.
उचलून घेतलं की बघ.
एकाच हातात उचललं.
आणि मी शिशी उचलून घेतो.
आवाज जिमला जातात, माझं एवढंच ते उचलत असतं. काय म्हणतात हो त्याला?
डंबेल वजन म्हणजे
म्हणते तो त्याला.
डंबेल डंबेल जिम मधलं तुम्ही गेलता ना जिम मध्ये?
येत नाही हो. अहो, एकदाच गेलती, परत नकोच म्हणलं मला.
ए लागा
सर तिकडे येडपट आहे काय? ए येडा फोदा उठकी सा किती छबीला कसा धरून बसलाय तिथं. उठ. चल
ऐ.
चौघ आलो, चला हा, चला हा, चला.
हा.
अरे काय तू खाते कसलं बायकोला खाय घालतो रे?
<laughs> ओढून धरते.
हा?
सर सरकी पेट लावली बायकोला.
उघडा नाही बघ. अगं तू काय बायको का सोय कर, उठकी धरती तिला,
तुमची बायको तुम्हाला तरी वाटते का?
नाही भावड्या आरती वहिनी वहिनीला काय
धरती कर ना, धर तिला वरती कर ना.
काय नको बाय, माझं मारा करू नका.
काय झालं? चप्पल असं
येड्याचा बाजार आहे बरं. चला जायचंय आपल्याला बारामतीला, एक क्रीम काढून घेऊ.
चल चक्कर देऊ, चक्कर
आता काय करणार?
झाला चक्रात बी हे काढत नाही का?
चक्कर मारू द्या.
पण काय चक्र मारताय बिनकामाच्या?
एखादी गोष्ट हे केलं ना आपण, त्याला त्या वाव दिलं ना, ती पडला, त्याला म्हणलं ना अयो पडला रे, अयो पडला, ते
पडलं नाही का? आलोय कुठं आपण? आलोय कुठं?
नाही सांगतोय त्याला म्हणलं ना तालीवर पडला, ती पुन्हा
मा
घेऊन जाते.
हिरवून उडी हाणत,
हा माळ रानावर आलोय ना, माळ रान कोणाकडे आलोय? गावठी पूनमकड. मग तसंच वागायचं, कळलं का? ही बारामती नाही तुझी. चल यार हा
ए हाणत नाही राव भाऊ भाऊ इच्छे.
ती ओढती या
काय आणता येडा आहे ते सांगा आधी.
सर सोट्या सोड तू.
काय येडा घालताय ते
सा सात जन्मी हीच भाव मिळावा म्हणून.
पिपळाला येड हाणायचं उलट.
नाही नाही, मी नाही येडा नाही.
तुम्हाला करायचं आहे काय? जरा दिलं दादाला.
नको बाई ना.
कसं वाटतंय तुम्हाला आज इकडे आमच्या इकडे येऊन कसं वाटतंय?
रोजच आणतोय मला येडा.
कसं वाटलं इकडे येऊन?
काय मला काहीच वाटलं नाही आता.
हा
आता मी बोलणं स्टॉप करते, माझ्या पोटात दुखायलं.
आमच्या इकडे येऊन कसं वाटतंय? कसं का वातावरण आहे काय?
खूप चांगलं आहे तुमच्याकडे, मोठं लकी पण झाड पण आहे इथं.
कस काय आमचं रान उलट घेतलं काय?
आम्ही बसलोय पण लय भारी वाटतंय.
हा ना,
तुमच्या इकडचं वातावरणच लय भारी आहे.
हाय ना, हे नुसतं मस्त पैकी आपली इतके माणसं कमल्यात, एक सुद्धा इथलं बोलत नाही आम्हाला.
चला की तुम्हाला आमच्याकडे नेते.
एक सुद्धा कार्यक्रम असल्यावर परत पंधरा उडून दारावाले आम्हाला कळत काहीतरी कार्यक्रम झाला,
मी दिसतो दिसत का
कशाला मोबाईल दे इकडं.
कार्यक्रम झाला बुंदीचा याचा वास आला ना वाऱ्याने, तरच
आता दिसत का
तुम्ही असं वागल्यावर
कळत
कॅमेराच हात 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 काढ की.
दुसरं पण ते तुम्हाला
तरच कळतं की इथं काहीतरी झालेलं का.
आता दिसत.
एवढी माणूस की आपल्या इथं. कसलं नट प्रसंग रातचं येऊ दे तुम्हाला सांगतो. हा तुम्हाला दार लावून झोपतात, दार लावून झोपतात.
कोण सुद्धा घ्या, कोण सुद्धा घेणार नाही.
नाही यायचा प्रश्न लांबच राहिला, दारच उघडत नाही ते. <laughs> मैत्री येतात असली तुम्हाला सांगतो इथं अडचण नाही कोणाची.
काय केला का केला?
तुम्हाला सांगतो लय कमवलंय
पूजा ताई, तुम्ही आमची रील्स करताना बाजारी सगळी उतानी पडली ती आता सरळ करून द्या बरं.
उतानी नाही पाडली, पालती केली त्यांनी.
हा
करतो की हे जरा.
उलट ह्या बघा पालती का केली, खालचं जमिनीचं पाणी शेंड्यापर्यंत पोचत नव्हतं म्हणून वरचा शेंडा जमल्या टेकावला.
हा त्याला म्हणलं जरा बघ.
जमिनीला पाणीच नव्हतं तर कुठनं पोचायचं होतं?
पावसाचं पाणी येईलच की,
जमिनीला येत वर येत नाही, जमिनीवर येत डायरेक्ट.
फोन पे नंबर सांगा.
जमिनीवर येत पाणी असं खाली.
फोन बरा हा राहील इज्जत राखली त्याबद्दल धन्यवाद.
आता नाही करून.
हा व्हिडिओ मध्ये दाखवतो.
ए बावड्या चल, लय उशीर झाला. ए बावड्या
सोन्या उभा राहिला नको पडू अंगणीच थांबतो. होता असा होता बाबू झोपला संध्याकाळ झाली बाब्या वर
ऍडमिशन टाकायचं डायरेक्ट परीक्षेला जायचं. करायचं बारावी तसंच करायचं.
कसला नवरा आहे तुमचा हो?
झालंय ग माझं येड्या.
पुढं काय
बाब्यासारखा उठवतो या.
सिरियस घेत नाही तर कुठली गोष्ट.
ते ताट पडलंय तर आता ताटाला सुद्धा झोपू देणं झालंय.
बर मस्त पैकी आता इथं वाटलं. आणि हे पारंब्या तोडायचा निलेश दादा,
शूटिंग काढून द्यायला नाही काही.
होय होय.
हे पारंब्या कशामुळे तोडायच्या?
प- प्रियंका ताई कुराडा नाव तेवढी थोडा हो.
बायको आणि वड आणि गाडी लय नीट सांभाळलं पाहिजे. वड जमिनीत घुसतो तुम्हाला सांगतो.
वर नाही,
मग
पिंपर नाही,
पिंपळ आहे.
पिंपळ मग ते वडासारखं का फुटलं
चला गाडी चावी दे, चला
पिंपळ नाही, पिंपरण आहे.
वाडा
आपल्याला जायचंय.
पिंपळ म्हणतात ना
वाडाचा भाव आहे.
काय ना
पिंपरण.
पिंपळाचं झाड.
पिंपळाचं असतं त्रिकोणी पान असतं.
खूप मजा आली. आणि इकडे तुम्हाला दाखवतो मी सीताफळाचे झाड आहेत, पाठीमागे बाग आहे, बघितलं का?
खरं काय का झाड? पिपर पिपरण ही शेळ्या खात.
तिला तिला शूटिंग काढायचं.
ए सगळ्याची मिळून एक रील्स बनवूया चला.
पप्पाचा आहे, पप्पाचा आहे, पप्पाचा आहे,
चला हे बनवू घ्या, चला
हं, चला बनवूया एक.
त्या दादाच्या मोबाईलात गॉड दिसत.
चला
त्या दादाच्या मोबाईलला गॉड.
पप्पाचा आहे.
चल की भूक लागली.
हो, तुमच्या मोबाईलला गॉड दिसतंय.
शूटिंग शूटिंग काढ की, शूटिंग काढ, शूटिंग काढ की, काढ की.
चला एका ठिकाणी मासं खायला यायचं यायचं का? बंडू म्हणून एक जण आहे, लय फेवरेट मासे मला तिथं कॉल केला.
आम्ही खंडोबा.
आम्ही कोण डोकं नाही
ओ, आपण खंडोबा जातो नाही मासं खायला.
पप्पा व्हिडिओ काढतात तुझा.
हो
गेले दादा, कसं वाटतंय तुम्हाला?
पप्पा व्हिडिओ काढतात.
एकदम मस्त.
हा बरं ना,
काय व्हिडिओ काढता म्हणा, बंद करा म्हण की.
सोड दे,
काय व्हिडिओ काढता म्हणा.
मग बारामतीला तुम्हाला स्पेशल आमंत्रण दिलंय.
चल.
हा यायचं दोन दिवस राहायला.
ए
राहेल ना अहो, कार्यक्रम सांगा
मला श्रीखंड आणून
कार्यक्रम आहे आपल्याला अं, दहाव्या भागाला तुम्हाला अजून घ्यायचं. आता हा पाचवा आहे, दहाव्या
हान ह्याला हान.
मला नाही पप्पा व्हिडिओ काढतात
भागाला तुम्हाला
चल चल.
पप्पा.
कधी शिकला हो तुम्ही बनवायला?
इकडं शेत लावा लागेल.
पनीर.
ए कोणी त्याला हात लावत नाही. चल ग पुढे, चल चल चला चला.
इकडे या, इकडं इकडे या शूटिंगला. तिकडं आमचं लय होतंय हो, आमचं.
सावली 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 सावली.
चालतंय, इकडे सावली पण वरडता येत मित्रांनो.
हा इकडे या शूटिंगला.
बघा आमची पिऊ रडते इथं. ए बघा आमची पिऊ रडते. चिकाळू नकोय
व्हिडिओ काढतात पप्पा व्हिडिओ.
तुला हाणेन बर का ते. हान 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 त्याला.
खवळ पप्पा.
हान.
मला
व्हिडिओ लाईक कर म्हण,
मी काय केलं?
व्हिडिओ लाईक कर म्हण,
त्याला एवढं बघितलं की चिकन कोणती टाकलं.
व्हिडिओला लाईक करा, लाईक करा, व्हिडिओला लाईक करा. पप्पा मला खवळतात, पप्पा मला
आयो काय
मला राग आलाय, मला राग आलाय म्हण.
का रडवतात तिला विनाकारण?
व्हिडिओला लाईक करा,
तिच्या हातात मोबाईल घेतला म्हणून ती रडती, दूध दिला नाही म्हणून.
व्हिडिओला लाईक करा.
हा.
ते किती रागात म्हणली आता बघितलं का? ए तिला सोड, तिला सोड, तिला सोड, तिला सोड.
अ चला पास करा, अ, ती पास करा, रील करा एक आणि चला बरं.
चल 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 चल, ए बस कर.
हो बारा
आजी आली तकडून, काठी घेऊन आली आजी तकडून, काठी घेऊन आली तकडून आजी.
ए ते बाबा काय करते बाबा? अ, आजी आले काठी घेऊन आले. व्हिडिओ पळ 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 पळ.
आता काय घर नाही
पहाटे निघणार होते दोघं भाऊ, बारा वाजले इथं.
आजी आली.
बघा आता काय.
आम्हालाच म्हणतात लवकर उठा, बघा किती वाजले.
एकदा मग व्हिडिओ लाईक करा बाबू. नाही मा बैल नाही
स्वयंपाक झाला असता आता पण
मग काय
गो माझं पिलं.
हम्म.
झालं असतं.
नाही. ए तिला उचल.
नुसत्या नाश्त्यावर बसले तुम्ही.
ए पूजा, पूजा चल ग, ती रडते सारखी.
होय अगं, जे- जे- जेवण पण नाही ह्यांना है ना.
नुसतं पोहे खाल्ले.
अरे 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 काय दिवस चाल.
माणसाला दुसऱ्या बी गुतवलंय ना, आपण पण गुतले. मग माझा स्वयंपाक तुम्ही इथं एवढा गोंधळ करूस तर बी झाला असता.
ते हाणेन बरं का तुला.
ए बस करा, चला स्वयंपाक करूया, जेवण करून जावा पुन्हा.
नको आता, नको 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 नको.
नाही नाही, आम्ही पुढे चाललो जेवाय.